जैन बोर्डिंग जमीन प्रकरणानंतर पुण्यातून आणखीन एक मोठा घोटाळा समोर येत असल्याचे विरोधकांचे म्हणणे आहे. कोरेगाव पार्क जवळच्या मुंढवा भागातील जमिनीचा घोटाळा. हा घोटाळा इतका मोठा आहे की अठराशे कोटी रुपयांची सरकारी जमीन ही केवळ तीनशे कोटी रुपयात विकली गेली आणि त्यावर स्टॅम्प ड्युटी माफ करण्यासाठी खुद्द सरकारी यंत्रणेचाच गैरवापर झाल्याचा आरोप आहे. आणि हे सर्व काही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या मुलासाठी, अर्थात पार्थ पवारांच्या कंपनीसाठी. याला काय म्हणावं, एक सामान्य व्यवहार की सत्तेचा सर्रास दुरुपयोग? आज आपण या प्रकरणाची सविस्तर माहिती घेणार आहोत. हा फक्त एक घोटाळा नाही, तर गरीब अनुसूचित जातीच्या लोकांच्या हक्कांवरचा हल्ला आहे. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. प्रथम या प्रकरणाची पार्श्वभूमी समजून घेऊया. हे प्रकरण आहे महार वतनाच्या जमिनीचे. महार वतन म्हणजे काय, तर हा महाराष्ट्रातील एक जुना कायदा जो ब्रिटिश काळापासून चालत आला आहे. महार वतन ऍक्टनुसार महार समुदाय, जो अनुसूचित जातीचा भाग आहे, त्यांना गावातील सेवा देण्यासाठी, जसे की गावातील स्वच्छता, सुरक्षा इत्यादींसाठी जमिनी दिल्या जात असत. ही जमीन त्यांच्या मालकीची असते, पण ती ट्रान्सफर करण्यासाठी कठोर नियम आहेत. ही जमीन विकता येत नाही, भाड्याने देता येत नाही आणि तिचा व्यावसायिक वापर करणंही अवैध आहे, बंधनकारक आहे, जोपर्यंत त्याला सरकारी परवानगी मिळत नाही तोपर्यंत. ही जमीन अनुसूचित जातींच्या लोकांसाठी आरक्षित आहे, कारण त्यांचा उदरनिर्वाह त्यावर अवलंबून होता. गेल्या कित्येक वर्षांपासून या महार वतन जमिनींसाठी अनुसूचित जातीचे लोक लढत आहेत, न्यायालयात, रस्त्यावर, कारण श्रीमंत बिल्डर आणि राजकीय नेते त्यांच्यावर डोळा ठेवून असतात. अनेकदा या जमिनी अवैधपणे विकल्या जातात आणि गरिबांना फसवून त्यांचे हक्क हिरावले जातात. पुण्यातील सध्याचा हा कथित घोटाळा असाच आहे, जिथे गरिबांच्या जमिनीवर सत्ताधाऱ्यांचा डोळा पडला आणि त्यांनी त्याचा गैरवापर केला. आता हे प्रकरण नेमकं काय आहे हे पाहूया. हा कथित घोटाळा आहे पुण्याच्या मुंढवा भागातील चाळीस एकर सरकारी महार वतन जमिनीचा, जो कोरेगाव पार्कच्या अगदी जवळ आहे. ही जमीन मूलतः महार समुदायाच्या मालकीची आहे आणि तिची बाजारभावाने किंमत सुमारे अठराशे कोटी रुपये आहे. ही जमीन अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी नावाच्या कंपनीला केवळ तीनशे कोटी रुपयात विकली गेली आणि या कंपनीत पार्टनर कोण, तर खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मुलगा parth pawar. हे कसं शक्य आहे?
अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटीत, ही तर सरकारी मालमत्तेची सरळ सरळ लूट आहे. आणि त्यावर कळस म्हणजे या व्यवहारावर स्टॅम्प ड्युटी जी साधारण सहा ते सात टक्के असायला हवी होती, म्हणजेच सुमारे एकवीस कोटी रुपये, ती पूर्णपणे माफ करण्यात आली. कंपनीने फक्त पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरली. तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाला पन्नास लाख रुपयांच्या फ्लॅटवर लाखो रुपये स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते आणि इथे तीनशे कोटींच्या डीलवर फक्त पाचशे रुपये. हे काय आहे? याला सत्तेचा सर्रास दुरुपयोग नाही म्हणायचं तर मग काय म्हणायचं? हा घोटाळा उघडकीस कसा आला? तर माहिती अधिकाराचे कार्यकर्ते विजय कुंभार यांना पार्थ पवारांच्या या जमीन खरेदीच्या कागदपत्रांमध्ये अनियमितता आढळल्या व त्यांनी ही सर्व माहिती बाहेर काढली. त्यानंतर विरोधी पक्षातील नेते, विशेषतः काँग्रेसचे विजय वडेट्टीवार व शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी हा मुद्दा उचलून धरला. त्यांनी आरोप केले की ही महार वतन जमीन अवैधपणे विकली गेली आणि स्टॅम्प ड्युटी माफ करण्यासाठी सरकारी यंत्रणेचा दबाव वापरला गेला. ते म्हणतात की सामान्य नागरिक छोट्या फ्लॅटवर लाखो रुपये स्टॅम्प ड्युटी भरतात आणि इथे एकवीस कोटी रुपये माफ केले, हा अन्याय आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची चौकशीचे आदेश दिले आहेत आणि हवेलीचे उपनिबंधक म्हणजेच सब रजिस्ट्रार यांना निलंबित केलं आहे. पण हा फक्त दिखावा आहे का? कारण हे सरकारच अजित पवारांच्या कोबड्यांवर चालत आहे. चौकशी होईल, परंतु न्याय मिळेल का हा खरा प्रश्न आहे. अजित पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याकडे अर्थ व नियोजन विभाग आहे. त्यांचा मुलगा parth pawar या कंपनीचा पार्टनर आहे, नव्हे तो नव्वद टक्क्यांचा मालक आहे, जिच्या नावे I T park आणि डेटा सेंटरसाठी ही जमीन घेतली गेली. आरोप आहे की अजित पवारांच्या प्रभावामुळे ही जमीन इतक्या कमी किमतीत मिळाली आणि स्टॅम्प ड्युटी माफ झाली. हे कसं झालं? कारण महार वतन जमिनी विकण्यासाठी कलेक्टरची परवानगी लागते आणि ती परवानगी कशी मिळाली? सरकारी कागदपत्रांनुसार ही जमीन सरकारी होती आणि तिची विक्री अवैध आहे, परंतु पार्थ पवारांच्या कंपनीला ती मिळाली कारण सत्ता त्यांच्याकडे आहे. हा सरळ सत्तेचा दुरुपयोग आहे. गरीब महार समुदाय गेल्या कित्येक वर्षांपासून या जमिनीवर हक्क सांगतोय, त्यासाठी भांडतोय, न्यायालयामध्ये लढाई लढतोय, परंतु सत्ताधारी त्यांना आतापर्यंत ठेंगाच दाखवत आलेत. स्टॅम्प ड्युटी माफ करण्यासाठी उद्योग मंत्रालयाची भूमिका असते, विशेषतः जेव्हा एखादा प्रकल्प हा उद्योग वाढीसाठी असतो. या प्रकरणात ही जमीन I T park आणि डेटा सेंटरसाठी घेण्यात आली, ज्याला महाराष्ट्र सरकारच्या I T पॉलिसीनुसार इन्सेंटिव्ह मिळतात आणि उद्योग मंत्रालयाने, जे शिंदे सेनेचे मंत्री उदय सामंत यांचे खाते आहे व अजित पवारांच्या प्रभावाखाली आहे, या डीलला त्यांनी हिरवा कंदील दिला आणि स्टॅम्प ड्युटी वेव्हर मंजूर केले. पण हे असं का?
महारवतन जमिनीवर असे वेवर देता येत नाहीत, कारण ते आरक्षित आहेत. आरोप आहे की उद्योग मंत्रालयाने नियम मोडून हे केलं, फक्त पार्थ पवारांच्या कंपनीला फायदा व्हावा म्हणून. सामान्य उद्योजकांना असे वेवर मिळत नाहीत, परंतु सत्ताधाऱ्यांच्या कुटुंबाला मिळतात. हा भ्रष्टाचार नाही तर काय? उद्योग मंत्रालयाने दोन दिवसातच वेवर दिलं, जे संशयास्पद आहे. हे सर्व कागदपत्रे आणि चौकशीतून उघड झालं आहे आणि आता सरकार स्वतःच म्हणत आहे की हे तपासलं जाईल, परंतु त्यांच्यावर विश्वास कोण ठेवणार? महारवतनाची जागा अशी विकत घेता येत नाही. महारवतन ऍक्ट अठराशे चौऱ्याहत्तर नुसार या जमिनी ट्रान्सफर करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्याची म्हणजेच कलेक्टरची पूर्व परवानगी लागते आणि ती फक्त असाधारण परिस्थितीमध्येच दिली जाते. या प्रकरणात अनुसूचित जातीचे लोक गेल्या वीस ते तीस वर्षांपासून या जमिनीवर हक्क सांगत आहेत. ते न्यायालयामध्ये केसेस लढत आहेत, परंतु सत्ताधारी त्यांना दाबण्यासाठी यंत्रणा वापरतात. उदाहरण म्हणजे महाराष्ट्रात अनेक महार वतन घोटाळे झाले आहेत, जसे की मुंबईतील जुहू स्कॅम किंवा पुण्यातील इतर अनेक प्रकरण आहेत. हे सर्व गरिबांना लुटण्यासाठी आहेत. महार वतन जमीन विकता येत नाही, परंतु सत्तेच्या जोरावर ती विकली गेली, खरेदी केली गेली. हे थांबलं पाहिजे. या प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आपला या व्यवहाराशी कोणताही थेट किंवा दुरान्वयी संबंध नसल्याचे म्हटले आहे. अजित पवार म्हणाले की सज्ञान झाल्यावर मुले त्यांचे व्यवहार स्वतःच करतात. जर कोणी नियमांचे उल्लंघन केले असेल तर त्याला माझा पाठिंबा नसेल. या प्रकरणात माहिती घेऊन आवश्यक कारवाई करणार असल्याचे अजित पवार यांनी पुढे स्पष्ट केले. तसेच तीन महिन्यांपूर्वीच पार्थला असे चुकीचे व्यवहार चालणार नाहीत अशी ताकीद दिल्याचेही त्यांनी नमूद केले. हे प्रकरण फक्त एक घोटाळा नाही तर सामाजिक अन्याय आहे. अनुसूचित जातीचे लोक जे समाजाच्या तळाशी आहेत त्यांच्या हक्कांवर हल्ला आहे. पार्थ पवारांसारखे श्रीमंत सत्ताधारी कुटुंबातील लोक असे घोटाळे करतात आणि गरीब रस्त्यावर येतात. हे सरकार काय करत आहे? चौकशीचे आदेश देत आहे, परंतु ते फक्त वेळ काढूपणाच दिसतोय. अजित पवारांचा प्रभाव इतका आहे की ते हे प्रकरण दाबू शकतात, परंतु विरोधक थांबणार नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा आली आहे, त्यानंतरच हे प्रकरण समोर आले. महायुतीला याचे नुकसान होईल की केवळ अजित पवारांना, हे आता पाहण्यासारखे आहे.